नमस्कार आरो स्टोरी मराठीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे आज आपण ऐकणार आहोत एक हृदयस्पर्शी कथा कथेचे नाव आहे मुक्त झाले आज मी पतीच्या अकस्मात निधनाने रमाबाईंवर दुःखाचा डोंगर कोसळला आपली एकुलती एक मुलगी सुजाकडे पाहून त्याने स्वतःला सावरलं आता जगायचं तर फक्त आपल्या लेकीसाठी आर्थिक खर्च भागवण्यासाठी त्या चार घरी धुणे भांडी करू लागल्या सुजाणे शिकून आपल्या पायांवर उभं राहावं अशी त्यांची खूप इच्छा होती पण परिस्थितीपुढे पुढे हातबल होऊन सुजाने दहावीपर्यंत शिक्षण कसं बस पूर्ण केलं घरी राहून सुजा विणकाम शिवणकाम शिकू लागले सुजा अठरा वर्षांची झाली आणि रमाबाईंना तिच्या लग्नाची काळजी वाटू लागली एखादा चांगला मुलगा पाहून सुजाचं लग्न उरकून टाकूयात काय भरवसा आपल्या या आयुष्याचा डोळे मिटण्याआधी लेकीचा सुखी संसार पाहायची त्यांना तीव्र इच्छा झाली आणि त्या दिशेने पावले उचलत मुलगा शोधायला सुरुवात केली माहेरात न मिळालेलं सुख आपल्या लेकीला सासरी मिळेल ती राजा राणीचा सुखाचा त्या पाहू लागल्या आणि एक दिवस रमाबाईंचं हे स्वप्न सुजाला पाहायला आलेल्या शेखरच्या रूपात पूर्णत्वास आलं दोन्ही घरची पसंती झाली आणि केवळ महिन्याभरात सुजा शेखरवर अक्षदा पडल्या रमाबाईंनी मोकळा श्वास घेतला आज एक मोठी जबाबदारी आपण पार पाडली कित्येक रात्रीनंतर आज त्यांना शांत झोप लागली इकडे सुजाने आपल्या सासरी प्रवेश केला डोळ्यात सुखी संसाराची स्वप्ने घेऊन तिने उंबरट्यावरच माप ओलांडलं नव्याचे नऊ दिवस सरले सासरच्या मंडळींचं खरं रूप हळूहळू हाल। सुजाच्या समोर यायला लागलं आपली फसवणूक झाली आहे हे, हे तिच्या लक्षात आलं ज्याच्या सोबत आपण संसाराची स्वप्ने पाहिली आपला घात केला शेखर दारूच्या आधीन होता एवढंच नाही त्याला जुगाराचं व्यसनही लागलं होतं सुजाच्या पायाखालची जमीनच सरकली काय करावं काहीच सुचे ना रमाबाईंना सांगावं तर त्यांना धक्काच बसला असता सुजाने निवडपणे सगळं सहन करायचं ठरवलं दुसरं ती करणार तरी काय होती वर्षभरातच घरात पाळणा हल्ला सुजाने एका गोंडस मुलाला जन्म दिला त्या आनंदात ती आपलं सारं दुःख विसरून गेली दिवस सरत होते पण शेखर बदलत नव्हता त्यातच त्याची नोकरी गेली दारूचं प्रमाण वाढलं आणि सगळा राग सुजावर निघू लागला मारहाण तर रोजच होऊ लागली इकडे तिच्या सासूबाईने घराण्याचा वारस म्हणत त्या इवल्याशा बाळावर हक्क गाजवायला सुरुवात केली सुजाला कामाला झुंपण्यात आलं आणि सासूबाईंनी बाळाला आपल्या ताब्यात घेतलं बाळाला ला भूक लागली की सुजाकडे द्यायचं बाकी पूर्ण वेळ बाळ सासूबाईंकडे असायचं बाळाला पाहण्यासाठी ती आसुसलेली असायची त्याला जवळ घ्यावं छातीशी घट्ट धरावं असं तिला खूप वाटायचं पण तिचा नाईलाज व्हायचा पण ती आपलं दुःख कोणाला सांगू शकत नव्हती की बोलू शकत नव्हती आला दिवस ढकलायचा असं ठरवून रमाबाईंना त्रास होऊ नये म्हणून ती मूग गिळून गप्प बसली रमाबाई आनंदी होत्या आपली लेख सुखात आहे या ब्रह्मात जगत होत्या लेकीचं सुख आपल्या डोळ्याने पाहावं म्हणून त्या चार दिवस लेकीला आणि नातवाला भेटायला आल्या आणि घरच्यांचं रंगरूपच पालटलं कालपर्यंत आपल्याशी वाईट वागणारी माणसं सुतासारखी सरळ वागत होती सुजाला तर त्यांचं ते कृत्रिम वागणं पाहून धक्काच बसला पण आनंदीही झाला तिचं दुःख रमाबाईंपासून लपलं होतं एका आरती झालं ते चांगलंच झालं कारण सुजाला हेच हवं होतं चार दिवस राहून रमाबाई आपल्या घरी परतल्या आपला, परत आपला नातू आता वर्षाचा झाला असं म्हणत सासूने त्याला वरचं दूध द्यायला सुरुवात केली आणि सुजापासून तिचं बाळ अजूनच धुरावलं रात्री झोपताना फक्त ते सुजाकडे जायचं त्यालाही आईपेक्षा आजीचाच लढा जास्त होता शेखरला यात काहीच चुकीचं दिसत नव्हतं दारू पिऊन बायकोला मारणं यात त्याला स्वर्गीय आनंद मिळत होता उलट तूच मुलाकडे लक्ष देत नाहीस म्हणून माझ्या आईला त्याचं सर्व पाहावं लागतं असं म्हणत तो अजूनच तिला मारत असे आपला सगळा राग येऊन ती शांत बसायची कधी कधी तिला वाटायचं ओरडावं आक्रोश करावा सगळ्यांना जा विचारावा मुठी आवळून ती पुढे यायची पण सगळे शब्द ओठातून बाहेर पडण्यातच विरघळून जायचे खूप ठरवून पण ती काहीच करू शकत नव्हती तिचा मुलगा आता बोबडे बोल बोलायला लागला एक दिवस तिने त्याला आपल्या जवळ घेतलं त्याच्यावर आपल्या मायेचा वर्षाव करू लागले पण मुलगा स्वतःला तिच्या हातातून सोडवून घेऊ लागला तू नाही माझी मम्मा ती बाहेर बसली ना ती माझी मम्मा सुजाला कळून चुकलं आपलं पोटचं बाळ आपल्यापासून दुरावत चाललंय नाही मी हे होऊ देणार नाही कदापि होऊ देणार नाही त्या क्षणी सुजाने एक धाडसी निर्णय घेतला रात्री सगळे झोपल्यावर तिने अलगद पाळाला उचललं फक्त अंगावरच्या कपड्यांवर तिनं आपलं सासर कायमचं सोडलं आणि आईचं घर गाठलं तिनं रमाबाईंना लग्न ते घर सोडण्यापर्यंतची सारी हकीकत ऐकवली रमाबाई आपल्या लेकीच्या पाठीशी खंबीरपणे उभ्या राहिल्या शेखरला कोर्टात खेचलं आणि सुजाला घटस्फोट मिळवून दिला एक मुलगी एक स्त्री म्हणून सुजा जे धाडस करू शकली नाही ते धाडस तिच्यातील ती आईने केले लग्नानंतर पहिल्यांदा सुजाने मोकळा श्वास घेतला काय मग कशी वाटली आजची कथा नक्कीच तुम्हाला आवडली असेल आवडली असेल तर लाईक शेअर आणि कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशाच आणखीन कथा ऐकण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा धन्यवाद